सोयाबीनच्या संदर्भामध्ये नियोजन करायचं आहे की आता बरेचसे आपल्याकडे प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांचं नियोजन कशा पद्धतीनं असतं. तंत्रज्ञानाचा वापर करणं आणि शास्त्रीय पद्धतीचा अभ्यास करून शेती केलं तर प्रगतशील शेतकरी होता येते. आणि जर समजा परंपरागत शेती आपण केली आणि वडिलोपार्जित, जसं आता कुटे साहेबांनी सांगितलं की वडिलोपार्जित आपण शेती केली तर आता उत्पादन मिळणार नाही. शास्त्रीय पद्धतीनं अभ्यासपूर्वक शेती ही प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही जरी अधिकारी असलो तरी आपल्या शेतामध्ये सुद्धा तेच करणं गरजेचं आहे, तरच उत्पादन मिळणार आहे. कारण माती परीक्षा 8 ते 9 अन्नद्रव्ये आता संपत आलेत किंवा कमी होत आलेत. त्यामुळं अन्नद्रव्य वापरताना अन्नद्रव्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, त्याच्यासोबत जमिनीमध्ये असणाऱ्या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण महत्त्वाचं आहे आणि जे मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद, पालाश ह्याचा जमिनीमध्ये पुरवठा आणि त्याच्यासोबतच विद्राव्य खताद्वारे सुद्धा पुरवठा, हे दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. जर समजा आधी आपल्याकडं जेव्हा जुन्या काळामध्ये वडिला आजोबा पंजोबाच्या काळामध्ये पीक चांगलं होतं, ज्वारी चांगली येत होती, पौष्टिक खाद्य मिळत होतं, म्हणून काजू बदाम खाण्याची गरज पडत नव्हती. पण आता काजू बदाम आपण खायला लागलोय, मुलांना खाऊ घालतोय, तरी सुद्धा तब्येती तशा चांगल्या नाहीत. म्हणून आता आपण विद्राव्य खतं म्हणजेच काजू बदाम पिकाला सुद्धा देणं गरजेचं आहे. म्हणून 3 वेळेसमध्ये सोयाबीनच्या नियोजन करत असताना 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, 3 फवारण्या महत्त्वाच्या आहेत. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी कालावधीप्रमाणे. त्याच प्रमाणामध्ये पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा तसंच महत्त्वाचं आहे. पहिलं पाणी, दुसरं पाणी, तिसरं पाणी. आणि त्याच प्रमाणामध्ये कीटकनाशकाची सुद्धा वापर आणि वातावरणामध्ये होणाऱ्या बदलानुसार फवारणी हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
सेव फॅन चालू कर, फॅन चालू कर, सेव करा.
वातावरणातला बदल आपण बघितला, पाऊस पडला, पेरणी झाली, पण पुन्हा खंड पडला. कदाचित अजून 3 तारखेच्या नंतर, 4 तारखेच्या नंतर आणखीन आपल्याकडे खंड दाखवतोय. पाऊस पडलाय पण 3-4 नंतर अजून खंड आहे. त्यामुळे वातावरणातल्या बदलानुसार आपल्याला फवारणीची औषधं वापरणं गरजेचं आहे. सोयाबीनमध्ये पहिली फवारणी 21 ते 30 दिवसाच्या मध्ये, दुसरी फवारणी 40 ते 45 दिवसाच्या मध्ये आणि तिसरी फवारणी 55 ते 60 दिवसाच्या मध्ये झालीच पाहिजे, वातावरणाच्या बदलानुसार गरज असेल तर. पहिल्या फवारणीमध्ये जो वापर आपल्याला करायचा आहे, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत. याच्यासाठी गरजेचं आहे की पहिल्या वातावरणामध्ये आता सोयाबीनवर ज्या रोग किडी येतात त्या वातावरणातल्या बदलानुसार वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव बदलतो. जर वातावरणामध्ये तापमान जास्त आहे, टेम्परेचर जास्त आहे, पाऊस पडत नाही, तर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो, पांढरी माशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि पांढरी माशीचा प्रादुर्भाव वाढला की पिवळ्या रोग, येलो मोझॅक वाढायला सुरुवात होते.
दरवाजा काढा, दरवाजा काढा, दरवाजा काढा.
आणि जर पाऊस कंटिन्यू सुरू राहिला, वातावरणामध्ये आर्द्रता झाली, रिमझिम पाऊस सुरू झाला, उंट अळीचा प्रादुर्भाव वाढतो, गोगलगाईचा प्रादुर्भाव वाढतो. पाऊस जास्त झाला की वेगळ्या किडी आहेत आणि पाऊस कमी झाला की वेगळ्या किडी आहेत. मग आपल्याला त्याचा अभ्यास असला पाहिजे की ह्या वातावरणामध्ये कोणतं औषध वापरलं गेलं पाहिजे, त्यानुसार आपली फवारणी करायची आहे. त्यामुळं आताचं वातावरण आपण बघितलं की 15 दिवस पाऊस नव्हता, त्यामुळं वातावरणामध्ये सोयाबीनला जे टेम्परेचर लागतं ते 30 डिग्री सेल्सिअस हे तापमान उगवण क्षमतेला लागतं आणि 22 डिग्री सेल्सिअस तापमान हे फूल अवस्था आणि फळ अवस्थेच्या वेळेसमध्ये लागतं. आणि त्याच्यापेक्षा जर तापमान बदललं, 30 डिग्री सेल्सिअसच्या वरी जर फूल आणि कळी अवस्थेच्या फूल वातावरणामध्ये जर तापमान गेलं तर त्याच्यामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो आणि पिवळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. बघा, आज 2 वर्षापूर्वी आपल्याकडे पिवळ्या रोग जो आला होता त्याचं कारण काय की त्या वर्षी पाऊस आपल्याकडे नव्हता. गेल्या वर्षी कंटिन्यू पाऊस आपल्याकडे जास्त होता. जुलैपासून सप्टेंबरपर्यंत काढणीपर्यंत पाऊस.